हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे साडी शॉपिंग रिलेटेड ब्लॉग असणार आहे. सध्या पुण्यामध्ये सगळीकडे धमाकेदार मान्सून सेल सुरू झालेली आहेत. मात्र आजचा हा जो व्हिडिओ असणार आहे जबरदस्त असणार आहे, कारण या शॉपमध्ये जर तुम्ही पाचशे रुपयाच्या पुढची खरेदी केलात तर तुम्हाला एक रुपयामध्ये या ठिकाणी साडी खरेदी करता येणार आहे. जबरदस्त या ठिकाणच्या ऑफर्स आहेत. त्यामध्ये तुम्हाला kurti, one piece, short top, साड्यांमध्ये तर अप्रतिम कलेक्शन असणार आहे. सगळं कलेक्शन आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायचं आहे, सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि फ्रेंड्स, आज मी ज्या शॉपला भेट दिलेली आहे ते शॉप आहे पुण्यातील फुरसुंगी मार्केटमध्ये असलेलं सगळ्यात मोठं सुप्रसिद्ध असं जगदंब होलसेल साडी डेपो. तुम्हाला जर या शॉपला यायचं असेल तर या शॉपचा डिटेल ॲड्रेस, मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे.
नमस्कार मॅडम, अ, आपण जगदंबा साडीमध्ये उभे आहोत.
हम्म.
इथे अ, मान्सून धमाका ऑफर सध्या चालू आहे.
अच्छा, काय ऑफर आहे?
अ, हे बघा, ही प्रिंटेड साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
यामध्ये सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहेत दहा साड्या.
सहाशे नव्याण्णव रुपयाला दहा.
सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये दहा साड्या मिळतील.
वाव, क्या बात आहे. आणि हे सगळं वेगवेगळं साड्यांचं कलेक्शन आहे, तुम्ही इथे बघू शकताय.
हो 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 मॅडम.
डिफरंट डिफरंट व्हरायटी आहे, डिझाईन वेगळे आहेत, कलर कॉम्बिनेशन वेगळे आहेत. आणि सहाशे नव्याण्णव रुपयाला दहा साड्या आपल्याला जगदंब होलसेल साडी डेपो फुरसुंगी या ठिकाणी मिळणार आहेत. मला वाटतं अशा प्रकारचा जबरदस्त मान्सून सेल पुण्यात आपण पहिल्यांदाच बघतोय. पुढे काय व्हरायटी दाखवत आहे?
पुढे आहे मॅडम, या समोर
हे ओपन करणार थोडं ना अशा प्रकारचे.
प्रिंटेड दहा साड्या आपल्याला मिळणार आहेत सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये.
वाव, फॅब्रिक वगैरे अतिशय सुंदर आहे, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. फ्लोरल प्रिंटमध्ये आहे, अशा प्रकारचे सॅटिनमध्ये फॅब्रिक आहे आणि डेली वापरण्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या साड्या या ठिकाणी तुम्ही घेऊ शकताय. सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये दहा साड्या, वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे डिझाईन्स तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. अतिशय सुंदर असं हे कलेक्शन आहे, मस्त.
हे बघा, ही कॅटलॉग साडी आहे.
अच्छा,
यामध्ये आपल्याला चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये असे दहा कॅटलॉग पीस मिळणार आहेत.
वाव, चौदाशे नव्याण्णव रुपयाला दहा कॅटलॉग साड्या तुम्ही इथे बघू शकताय. सुंदर अशी लेस दिलेली आहे, फॅब्रिक अतिशय छान आहे, याचं डिझाईन बघू शकता. हे विथ ब्लाऊज साडी आहे आणि ह्यामधल्या डिझाईन बघू शकता. प्रत्येक डिझाईन वेगळी असणार आहे, सेम नसणार आहे.
हो मॅडम, प्रत्येक प्रत्येक डिझाईन वेगवेगळी असणार.
ओके, प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे, डिझाईन व्हेरिएशन भरपूर आहे, कलर व्हेरिएशन, कॉम्बिनेशन्स वेगवेगळे दिलेले आहेत. फॅब्रिक अतिशय सुंदर आहे. हे सगळं ट्रेंडी साड्यांचं कलेक्शन आहे आणि तुम्हाला चौदाशे नव्याण्णव रुपयाला दहा साड्या या ठिकाणी मिळणार आहेत. कुठे तर जगदंब होलसेल साडी डेपो फुरसुंगी या ठिकाणी. सुंदर कलेक्शन असणार आहे, जबरदस्त कलेक्शन आहे.
हे बघा, प्युअर कांजीवरम नऊशे नव्याण्णव मध्ये दोन.
वाव, हम्म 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 नऊशे नव्याण्णव ला जोडी. खूप सुंदर कॉपर जरीचं विविंग आहे, ऑल ओव्हर साडीवर बुट्टे आहेत. काठ देखील बघू शकताय तुम्ही, काठ अतिशय सुंदर दिलेले आहेत. फॅब्रिक सॉफ्ट आहे, चापून चोपून बसते. मस्त साडीचा पॅटर्न आहे.
फुगणार वगैरे काहीच नाही, प्युअर मध्ये येईल.
ओके, आणि याच्यामध्ये कलर्स?
सहा कलर येतील.
ओके, आणि हे बघू शकता, हे यामधले कलर्स आहेत. असं सुंदर कलेक्शन तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपये जोडीमध्ये जर खरेदी करायचं असेल तर आजच भेट द्या जगदंब होलसेल साडी डेपो, उरुळी देवाची फाटा, फुरसुंगी मार्केट.
हे बघा, चालू ट्रेंड तक्षशिला पैठणी चारशे नव्याण्णव रुपयामध्ये फक्त,
हम्म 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 फक्त चारशे नव्याण्णव. खूप सुंदर. मला वाटतं एवढी स्वस्त तक्षशिला पैठणी पुण्यात कुठेच नाहीये, जी आपल्याला जगदंब होलसेल साडी डेपो, उरुळी देवाची फाटा, फुरसुंगी या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
कुठेच नाही.
पूर्ण भरजरी पदर आणि सुंदर अशा ऑल ओव्हर बुट्ट्या दिलेल्या आहेत. फॅब्रिक सॉफ्ट आहे, चापून चोपून बसते आणि याच्यामध्ये मला वाटतं दहा बारा कलर तरी आपल्याला नक्कीच या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
बारा कलर अवेलेबल आहेत.
खूप सुंदर कलेक्शन आहे. तुम्ही हे सगळे कलर्स बघू शकताय. सुंदर सुंदर साड्या, सुंदर सुंदर कलेक्शन आणि तेही मार्केटपेक्षा कमी प्राइसमध्ये धमाकेदार मान्सून सेल ऑफरमध्ये. पाच अच्छा, दोन डिझाईन मध्ये.
दोन डिझाईन मध्ये अवेलेबल आहे ते.
वाव, खूप सुंदर.
ही पण त्यामध्ये डिझाईन आहे,
हा, हे नाजूक बुट्ट्यांची पण खूप सुंदर दिसते. ट्रेंडिंग असं हे तक्षशिला पैठणीचं कलेक्शन आहे. अतिशय सुंदर आणि लाईट वेट ही साडी आहे. याची प्राइस पण सेमच.
Same same.
Okay, काठ पदर ऑर्गेन्झा.
पदर ऑर्गेन्झा
ओके,
नऊशे नव्याण्णव मध्ये दोन
नऊशे नव्याण्णव ला जोडी.
जोडी.
खूप सुंदर.
ऑल वर्क येईल, विथ स्टोन येईल, पूर्ण साडीवरती खडे आहेत.
हम्म ओके, पूर्ण साडीवर सोरसगी डायमंडचं वर्क आहे, प्लस याला ऑल ओव्हर असे जाल विविंग आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय मीना जरीमध्ये पण या ठिकाणी काम केलेलं आहे. अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे. नऊशे नव्याण्णव रुपये जोडी आपल्याला हे खरेदी करता येणार आहेत. यामधले तुम्ही कलर बघू शकताय, अतिशय सुंदर यामध्ये कलर दिलेले आहेत.
हा आहे का बघा नथ पैठणी, हा पण चालू ट्रेंड आहे.
वा, हम्म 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 ट्रेंडिंग.
चारशे नव्याण्णव रुपयाला
ओके, ट्रेंडिंग नथ पैठणी तुम्ही बघू शकताय.
भरपदरमध्ये येईल आणि पूर्ण बुट्टीमध्ये येईल.
हम्म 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 हो, ऑल ओव्हर बुट्टी आहे, मीनाकारी बुट्टी दिली ऑल ओव्हर. खूप सुंदर.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल,
हम्म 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 कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि तेही एम्बॉस प्रिंट मध्ये दिलेला आहे. काठ सुंदर दिलेले आहेत आणि भर जरी पदर आहे, प्रॉपर येवल्याचा जो पदर असतो तो याला पदर दिलाय. कलर कॉम्बिनेशन देखील याच्यामध्ये भरपूर दिलेले आहेत.
आठ Colour combination.
Okay, आठ कलर तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील. ट्रेंडिंग नथ पैठणी, सॉफ्ट फॅब्रिक आहे, चापून चोपून बसते. चारशे नव्याण्णव रुपये फक्त.
बघा साऊथ इंडियन
हम्म हम्म हम्म
बाराशे रुपयामध्ये जोडी
खूप सुंदर, बाराशे रुपये जोडी.
जोडी.
मस्त.
कलर डिझाईन असंख्य येतात.
हम्म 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 ओके, अच्छा, डिझाईन भरपूर आहेत, कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिले याच्यामध्ये, बघू शकताय.
हे बघा,
मस्त कलेक्शन आहे, सॉफ्ट आणि लाईट वेट आहे साडी, सुंदर पॅटर्न.
पाहिल तेवढं कमी आहे, एवढ्या डिझाईन आहेत.
हो, बघल तेवढं कमी आहे. आणि सध्या मान्सून सेलमध्ये आपल्याला बाराशे रुपये जोडीमध्ये हे कलेक्शन खरेदी करता येणार आहे. बघू शकताय, डिझाईन व्हॅरिएशन आहे याच्यामध्ये, कलर व्हॅरिएशन आहे. अतिशय सुंदर सुंदर असे साड्यांचे पॅटर्न तुम्हाला आणि अगदी फ्रेश स्टॉकवर तुम्हाला या ठिकाणी डिस्काउंट मिळणार आहे. हजार बाराशेला शिंग सिंगल विकली जाणारी साडी तुम्हाला बाराशे रुपये जोडीमध्ये अं, जगदंब होलसेल साडी डेपो, उरुळी देवाची फाटा, फुरसुंगी या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. सुंदर कलेक्शन आहे, मस्त.
हा एक बघा, कॉटनमध्ये सिंगल साडी सातशे पन्नास रुपये, सातशे नव्याण्णव रुपये जोडीमध्ये भेटून जाईल सध्या ऑफरमध्ये.
हम्म हम्म. हम्म हम्म. ओके, फारच सुंदर.
कलर डिझाईन भरपूर आहे त्यात.
हम्म हम्म. फारच सुंदर साडीचा पॅटर्न आहे. याच्यामध्ये डिझाईन पण वेगवेगळ्या तुम्हाला बघायला मिळतील. सातशे साडेसातशे रुपये सिंगल साडीचा प्राइस आहे. मात्र तुम्हाला धमाकेदार मान्सून सेलमध्ये जगदंब होलसेल साडी डेपोमध्ये फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपयाला जोडीमध्ये खरेदी करता येणार आहे. कलर बघू शकता, अतिशय सुंदर आहेत. सॉफ्ट साडीचा पॅटर्न आहे, कसंही धुवू शकता, होम वॉश करू शकता. ऑफिस वेअरसाठी अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे. सो लवकरात लवकर या जगदंब होलसेल साडी डेपो, फुरसुंगी या ठिकाणी.
हे बघा, Instagram viral sari, crunchy gold.
Wow, मस्त.
यातले आपल्याकडे सर्व कलर अवेलेबल अवेलेबल भेटतील तुम्हाला.
हम्म, हा तर व्हायरलच कलर आहे.
व्हायरल कलर आहे हा.
हा हा तर सगळीकडे तुम्हाला बघायला मिळेल. मात्र याच्यामध्ये भरपूर आणखी डिफरंट डिफरंट कलर्स आहेत, इथे बघू शकताय. मला वाटतं एवढे कलर्स तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही बघायला मिळणार आहे. हा बॉटल ग्रीन कलर बघू शकता, अतिशय सुंदर दिसतोय. त्याला असे गोल्डन हँडवर्क केले आहे कडदानावर आणि अशा प्रकारच्या सुंदर सुंदर कलर्समध्ये trending viral crunchy gold sari तुम्हाला यांच्याकडे खूप सुंदर मिळणार आहे. तर काय प्राइसिंग काढलेली आहे याची?
पाचशे पन्नास रुपये फक्त.
फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपये तुम्हाला ही साडी जगदंब होलसेल साडी डेपो, उरुळी देवाची फाटा, फुरसुंगी या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
कुर्ती बघून घ्या, धमाकेदार ऑफर लागलेली, चारशे नव्याण्णव मध्ये पाच पीस.
वाव, क्या बात आहे. एवढ्या स्वस्त सुरतला पण नाहीत कुर्ती.
प्युअर कॉटनमध्ये येईल.
हम्म हम्म. शॉर्ट लॉंग
शॉर्ट येतील, लॉंग येतील, दोन्ही पण आहेत.
मस्त. प्रिंट खूप सुंदर दिले त्याच्यामध्ये, फिगर प्रिंट आहेत.
स्पेशल व्हाईटमध्ये पण येईल.
ओके, आणि प्युअर कॉटनमध्ये आहे, फॅब्रिक छान आहे याचं. ऑफिस वेअरसाठी वगैरे किंवा डेली वेअरसाठी छान आहे, मस्त. आणि साईज याच्यामध्ये?
L XL
okay, L आणि एक्सेल दोनच साईज आहेत.
दोनच साईज.
ओके, खूप सुंदर. हे शॉर्ट कुर्तीज बघू शकताय कॉटनमध्ये, मस्त. स्लीव पण आहेत, स्लीवलेस पण आहेत, थ्री फोर्थ स्लीव्ज पण आहेत. सुंदर सुंदर कलेक्शन आहे कुर्तीजमध्ये. तुम्हाला जर अशा प्रकारचं चारशे नव्याण्णव रुपयामध्ये पाच कुर्ती कलेक्शन खरेदी करायचं असेल तर आजच भेट द्या फुरसुंगी मार्केटमध्ये असलेल्या जगदंब होलसेल साडी डेपोला.
हे बघा, शॉर्ट वन पीस फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये पाच पीस.
ओके, वाव, क्या बात है.
कलर डिझाईन भरपूर आहेत यामध्ये पण.
हम्म हम्म. आणि size?
L X L double X L.
हम्म हम्म.
म्हणजे आता पावसाळ्यामध्ये कुठं ट्रिपला वगैरे जायचं असेल तर तुमच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. इझी ड्राय आहे, मस्त कलेक्शन आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला भरपूर वेगवेगळे डिझाईन्स, कलर्स बघायला मिळतील. खूप सुंदर कलेक्शन शॉर्ट वन पीसमध्ये ही बेल्ट वगैरे दिलेले आहेत. फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये चार वन पीस आपणाला जगदंब होलसेल साडी डेपो, उरुळी देवाची फाटा, फुरसुंगी या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. L, X L, double X L size available आहेत. सो लवकरात लवकर व्हिजिट करा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. खूप सुंदर कलेक्शन आहे.
हे बघा, वेस्टर्न जीन्सवरचे आपले टॉप नऊशे नव्याण्णव मध्ये तीन
ओके, वाव, क्या बात आहे. खतरनाक डिझाईन आहे त्याच्यामध्ये आणि साईज मिक्स आहेत ना?
मिक्स आहेत.
ओके, साईज याच्यामध्ये तुम्हाला मिक्स साईज बघायला मिळतील. कॉलरवाले आहेत, असे जॅकेटमध्ये आहेत, टू पीस थ्री पीसमध्ये आहेत. खूप सुंदर व्हरायटी आहे, एकदम ट्रेंडिंग न्यू डिझाईन आहेत आणि नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तीन तुम्हाला खरेदी करता येणार आहेत. कुठे तर जगदंब होलसेल साडी डेपो, उरुळी देवाची फाटा, फुरसुंगी. तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. या शॉपचा डिटेल ॲड्रेस मी व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, बघू शकताय. अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पुण्यात कुठेच मिळणार नाही. सुंदर, फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला तीन पीस.